ब्रेकची अपेक्षा करणं चुकीचं आहे असं मला वाटतंय. जो स्वतःच आपल्या महाराष्ट्राला सगळ्यांना सांगतो की माझ्या गाडीला ब्रेक नाही, तुझ्या गाडीला ब्रेक नाही, तुझ्या तोंडाला लगाम नाही. माझं तर मत आहे आमच्या जत तालुक्याचं नाव तू बदनाम करू नको, इथल्या नागरिकांची तू बदनामी करू नको, महाराष्ट्रामध्ये आपल्या जतचं नाव बदनाम करू नको, या तालुक्यातला सुसंस्कृतपणा तू मोडून काढू नको. या तालुक्यानं सुसंस्कृतपणाने आजपर्यंत राजकारण केलंय. दुष्काळ नावाचा आम्हाला आसमानी संकट असताना सुद्धा आमचे इथले सगळे बांधव त्याच्या विरोधात लढत लढत लढा उभा करत करत आज कृष्णेचं पाणी काही शिवारात आमच्या इथं आलेलं आहे. शेतकरी प्रगत व्हायला आलेला आहे. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून इथल्या लोकांनी निवडून दिला असताना, इथल्या प्रशासनाची जबाबदारी तुमच्यावर असताना, इथल्या नागरिकाच्या कल्याणाची, इथल्या कामांची, इथल्या सगळ्या विकासाची धुरा तुमच्यावर असताना एखाद्या प्रशासकीय विभागातल्या सामान्य वडर समाजातल्या आमच्या अवधूत वडरला तुमच्या काही कार्यकर्त्यांमुळं, तुमच्या काही सुविसहायकांमुळं आत्महत्या करावी लागत असेल तर आमच्या जत तालुक्याचं नाव किती बदनाम झालं असेल याचा विचार आपल्या जत तालुक्याच्या जनतेने केला पाहिजे. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, अवधूत वडर यांचा आत्महत्या झाली, सगळं प्रकरण आलं. विक्रमदादांनी सांगितलं की आपण सगळ्यांनी मिळून याचा निषेध व्यक्त केला पाहिजे. विक्रमदादांनी निषेध व्यक्त करताना कुणाचंही नाव घेतलं नव्हतं, कुणाचंही नाव घेतलं नव्हतं, कुणाचा सुविसायक म्हणला नव्हता, कुठला पुढारी म्हणला नव्हता. खरं सांगितलं होतं या प्रकरणाची सर्वांनी सखोलपणाने, निपक्षपातीपणाने चौकशी करावी, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी. मग तुमच्या पोटात का दुखलं? तुम्ही का दंगा केला? तुम्ही का मोर्चा काढला? अरे अवधूत वडरला न्याय मागायसाठी मोर्चा काढायला पाहिजे होता, तुम्ही काय म्हणून मोर्चा काढला? नामदार माजी मंत्री जयंत पाटील असतील, विक्रमदादा असतील, यांची बदनामी करण्यासाठी, यांनी आरोप केले म्हणून त्यांच्यावरती तुम्ही नाहक लोकांसमोर चुकीचं चित्र निर्माण करण्यासाठी काय प्रकार आहे? संविधानाचं नाव घ्यायचं आणि मनुस्मृतीच्या विचारानं जायचं, बरोबर आहे का नाही कोकरे? म्हणजे संविधान सांगायचं आणि वागणं तुमचं मनुस्मृतीप्रमाणे, म्हणजे लोकांच्या डोळ्यात तुम्ही अंधार फेकायचा. अवधूत वडर यांच्या प्रकरणाची निपक्षपाती चौकशी व्हायला पाहिजे, ही करायची नाही तर विषय न्यायला कुठं? जयंत पाटलांच्यावर टीका केली, विक्रमदादांवर टीका केली. अरे टीका केली म्हणून काजव्यानं सूर्याच्या प्रकाशाची माप काढायची नसतात. सूर्याचा प्रकाश हा प्रकार आहे, तेजोमय आहे, सूर्य सूर्यच आहे, म्हणून काजव्यानं सूर्याची माप काढायची नसतात. जयंत पाटील साहेब असतील, अरे राजाराम बापूंचं वसंतदादांचं राजकारण होतं, वैचारिक मतभेद होते, राजकारणात विरोध होता, म्हणून त्या दोघांनीही कधी असल्या पद्धतीची भाषा वापरली नाही. हा सुसंस्कृत जिल्हा आहे, आर आर पाटील असतील, इथल्या जनतेला कळायला पाहिजे. माझी तरी इथं बसलेल्या सगळ्यांना विनंती आहे, जत तालुक्याला विनंती आहे, या गोष्टीचा आपण विचार करा. ही गोष्ट आज घडली म्हणून नऊ दिवसात विसरून जाऊ नका. जे बी तुम्ही पेरलेलं आहे ते आता तुम्हाला दिसायला त्याची गुरं, त्याचे उपद्रव तुम्हाला जाणवायला आलेले आहेत. आज प्रशासकीय अधिकारी कशा पद्धतीने काम करत आहेत, कुठल्या दबावात काम करत आहेत, पोलीस स्टेशन असू दे, तहसीलदार कार्यालय असू दे, प्रांत कार्यालय असू दे, प्रत्येक कार्यालयामध्ये त्यांची बांडगुळ आहे, एजंट म्हणून काम करतात आणि त्याचा त्रास प्रशासकीय अधिकाऱ्यांना होत आहे. अशा परिस्थितीमध्ये माझ्या जत तालुक्यातल्या जनतेला आणि नेत्यांना सगळ्यांना विनंती आहे, आपलं राजकारण बाजूला ठेवा, आपली तत्व बाजूला ठेवा, आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मागं चांगल्या गोष्टीसाठी सगळेजण एकत्र येऊया, त्याचा ठामपणे विरोध करूया. कोण कुठला नेता काय असेल आम्हाला माहित नाही, असेल तो महाराष्ट्रात मोठा. ज्या समाजाचं तुम्ही नेतृत्व करता असं तुम्हाला वाटतंय, त्या सगळ्या समाजाचे लोक तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त मानतात. आमच्या जवळचे आहेत, आमच्या घरातले आहेत, आम्ही त्यांच्या जवळचो आहोत. आम्ही भाऊ भाऊ म्हणून एकत्र राहिलोय. आमच्यात तेढ निर्माण करू नका. तुम्हाला राजकारण करायचं राजकारण करा, परंतु आमच्या इथं तालुक्यामध्ये जाती जातीत तेढ निर्माण करायचं नाही. तुम्हाला राजाराम बापूजी आणि वसंतदादांची बापा करताय तुम्ही, त्यांच्या डोक्यात विकासाची स्पर्धा होती. वसंतदादांनी एखादी स्कीम आणली तर राजाराम बापूंनी एखादी स्कीम काढायची, अशा पद्धतीची स्पर्धा असायची. परंतु ते व्यक्तिगत लेवलला कधीच एकमेकावर टीका करत नव्हते. अशा सुसंस्कृत सांगली जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची भाषा वापरून आमच्या नेत्यांवरती टीका करायची. आमच्या नेत्यांनी काय केलं या जत तालुक्याच्या जनतेला माहित आहे. आम्ही ते सगळ्या जनतेला बघतोय, सगळ्या जनतेला माहिती आहे, आम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. आम्ही काय केलं सांगणार नाही आहे, सगळ्यांच्या मनात आहे, कोरलेलं आहे. आता तुम्ही कसा आमदार झालाय, काय झालाय हे सगळ्या जनतेला आता काल सुद्धा राहुल गांधींनी त्यांच्या प्रेसमध्ये सांगितलं की महाराष्ट्रात काय प्रकार घडला ते कळल, एक दिवशी बाहेर पडेल, सगळ्यांसमोर येईल, त्यावेळेस मात्र सगळ्यांचे डोळे उघडतील. परंतु महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना मी विनंती करतो, तुमच्यावर सगळे आरोप केले, असं झालं, इकडचं मला कळतंय, तिकडचं मला कळतंय. अरे मग त्या पंचायत समितीमध्ये त्याची आई आली ते का कळालं नाही, ते का बोलला नाही, बाकीचे कोण अधिकारी त्याला त्रास देतात ते का बघितलं नाही? कुठल्या तर तुमच्या तालुक्यात एक ग्रामसेवक काम करत असणारा तो इथे येऊन त्या माणसाचे दादा सीडीआर काढायला पाहिजे, त्या माणसाची सीडीआर तुम्ही तपासा. माझी पोलीस यंत्रणेला विनंती आहे, सगळं उघड होईल. तो माणूस सगळ्यांना त्रास देत होता, सगळ्यांना, सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे त्याचा नंबर आहे, आत्ता काढून बघायचं. इथल्या पी आय साहेबांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्याचा नंबर सेव्ह असणार आहे, मी गॅरंटी देतो, डीवायएसपींच्यात असणार आहे. अशी माणसं आमच्या तालुक्यात येऊन जर आमच्या माणसांवर, आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर जर दबाव आणत असतील तर आम्ही खपवून घेणार नाही. कदाचित त्यांना माहित नाही, विक्रमदादांचा स्वभाव मावळा आहे हे एकच बाजू बघितलेली आहे, मी दोन्ही बाजू बघितलेली आहे, लक्षात ठेवा.
बोलणार नाही. सगळं काय वाटते तुम्हालाच करता येते. तुम्ही त्यातला आहे, आम्ही पण त्यातलाच आहे, कोणत्या बोलत नाही. नाही असू दे, आम्हाला गरज नाही, आम्हाला करणं गरज नाही, संस्कार आहेत सगळ्यांवर. खरं एकमेकाला समजून घेऊ. एखाद्या अन्याय झालेल्या माणसाला त्याच्या मागं उभं राहू, ताकदीनं उभं राहू, त्याला न्याय मिळवून देऊ, त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देऊ. आज त्याचे कुटुंबीय.